काळात प्रेम झालं किती स्वस्त. Hi hello good morning good night मध्ये सारे व्यस्त. या मोबाईलच्या काळात प्रेम झालं किती स्वस्त. Hi hello good morning good night मध्ये सारे व्यस्त. समोर येता बोलण्याची दोघांना नसते इच्छा. जर एकमेक समोर भेटले तर कोणी कोणाला बोलत नाही. हे मोबाईलचा काळ आहे. समोर येता बोलण्याची नसते दोघांना इच्छा. मोबाईल वरती देतो मात्र वाढदिवसाच्या शुभेच्छा. स्टेटसला नसता फोटो, स्टेटसला नसता फोटो, चिमुकल बाळ ही रुसत. या मोबाईलच्या काळात प्रेम झालं किती स्वस्त. तिच्या नुसत्या हाय हॅलोने होती जीवाची घालमेल. तिच्या नुसत्या हाय हॅलोने होती जीवाची घालमेल. सारखा सारखा उठून पाहतो रात्री तो मोबाईल. एकटाच फिरतो इकडं तिकडं, तो माणसात राहत नाही. विद्यार्थी असो काही मोठी मंडळी असो, जो प्रेमात वेडा होतो तो एकटाच फिरत राहतो. एकटाच फिरतोय इकडं तिकडं येड्यावानी हसत. या मोबाईलच्या काळात प्रेम झालं किती स्वस्त. इथंच इथंच होतो आता साऱ्या प्रेमाचा कहर. इथंच होतो आता साऱ्या प्रेमाचा कहर. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर. खोटच खात इंस्टावर फेसबुकवर, खोटच खात खोटच प्रेम, खोट्याच प्रेमात हृदय याच फसत. या मोबाईलच्या काळात प्रेम झालं किती स्वस्त. या मोबाईलच्या काळात प्रेम झालं किती स्वस्त. धन्यवाद.